हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं स्वागत करते. आज आपण बनवत आहोत दुधी भोपळ्याचे पराठे. अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट आणि रुचकर असे लागणारे दुधी भोपळ्याचे पराठे. चला अधिक वेळ न दवडता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एक दुधी भोपळा घेतला आहे. त्याचे सालं काढून आपण हा दुधी भोपळा छान किसून घेऊया. अशा पद्धतीने मी हा सर्व दुधी भोपळा छान किसून घेतला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत ज्वारीचे पीठ. इथे मी 2 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 1 कप इतकं नाचणीचं पीठ आणि 1 कप इतकं बाजरीचं पीठ. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा इतकी हळद, 1 चमचा इतकं लाल तिखट आणि अर्धा चमचा इतके धने पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर आणि अर्धा चमचा इतका गरम मसाला. इथे मी 1 चमचा इतकं ओवा घेतला आहे. तो छान हातावर चोळून आपण घालणार आहोत. हातावर चोळून घातल्यानंतर तो चवदार लागतो. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 1 इंच इतकं अद्रक आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या. आता हे मिश्रण आपण छान वाटून घेऊया. यात आपण घालणार आहोत जिरे साधारण अर्धा चमचा. हे मिश्रण छान मिक्सर जारमध्ये घालून आपण बारीक वाटून घेऊया. आता हे सर्व पीठ आणि त्यातले मसाले आपण छान एकजीव करून घेऊया आणि आपण पाणी घालून हे सगळं मिश्रण वाटून घेतलं आहे, ते आपण आता ह्या पिठात टाकून घेऊया. इथे आपण धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. हे कणिक आपल्याला अधिक जास्त पातळ किंवा फार कडक न मळता छान असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपण आता 10 ते 12 मिनिटांसाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. 10-12 मिनिटांनंतर आपण एका रुमालावर हे अशा पद्धतीने सर्व दुधी भोपळ्याचे थालीपीठं थापून घेऊया आणि तव्यावरती अशा पद्धतीने टाकून छान दोन्ही साईडने खरपूस भाजून घेऊया.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पराठा किंवा थालीपीठ तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि छान तेल लावायचं, जेणेकरून आपला पराठा किंवा थालीपीठ छान खरपूस भाजलं जातं. थालीपीठ भाजत असताना आपल्या गॅसची फ्लेम मीडियम हवी आणि छान दोन्ही बाजूनी आपण तेल सोडून हे थालीपीठ किंवा पराठा छान खरपूस भाजून घेणार आहोत. आपला पराठा अशा पद्धतीने छान तयार झाला आहे. सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जे आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार चटपटीत रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.